मासिक पाळीत श्रावण सोमवार व्रत करता येते, यात कोणतीही अडचण नाही. हिंदू धर्मातील ग्रंथानुसार मासिक पाळी ही नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि त्यामुळे स्त्री अशुद्ध होत नाही. भगवान शिव तुमच्या शरीरापेक्षा तुमच्या मनाची शुद्धता पाहतात. त्यामुळे मासिक पाळी असतानाही तुम्ही श्रावण सोमवारचे व्रत पूर्ण करू शकता. मासिक पाळीत श्रावण सोमवार व्रत कसे करावे? संकल्प आणि उपवास सुरू ठेवा. जर तुम्ही श्रावण सोमवार व्रताचा संकल्प केला असेल तर मासिक पाळी आल्यास तो व्रत पूर्णपणे मोडण्याची गरज नाही. तुम्ही तुमचा उपवास सुरू ठेवू शकता. पूजेपासून दूर राहा. मासिक पाळीच्या काळात तुम्ही थेट पूजा किंवा मूर्तींना स्पर्श करणे टाळावे. पूजेच्या स्थळापासून दूर बसून तुम्ही व्रत पूर्ण करू शकता. मानसिक पूजा करा. या काळात तुम्ही मानसिक पूजा करू शकता. याचा अर्थ तुम्ही मनातल्या मनात भगवान शिवाचे ध्यान करू शकता. मंत्राचा जप करू शकता. उदाहरणार्थ ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र, शिव चालिसा वाचू शकता. इतरांकडून पूजा करून घ्या. जर शक्य असेल तर घरातील इतर कोणाकडूनही, उदाहरणार्थ कुटुंबातील दुसरी महिला, तुमच्या वतीने पूजा करून घेऊ शकता. स्वच्छतेची काळजी घ्या. मासिक पाळीत स्वच्छतेची विशेष काळजी घेणे महत्त्वाचे आहे. स्नान करणे, स्वच्छ कपडे परिधान करा. व्रताचा उद्देश लक्षात ठेवा की उपवासाचा मुख्य उद्देश शुद्ध मनाने देवाची आराधना करणे आहे. मासिक पाळी हा शरीराचा एक भाग आहे, त्यामुळे तुमच्या भक्तीमध्ये कोणताही अडथळा येत नाही. थोडक्यात, मासिक पाळीत तुम्ही श्रावण सोमवारचा उपवास करू शकता. फक्त थेट पूजा आणि मूर्तींना स्पर्श करणे टाळावे. त्याऐवजी मानसिक पूजा, मंत्र जप आणि ध्यान यावर लक्ष केंद्रित करा. तुमचे मन शुद्ध असेल तर भगवान शिव नक्कीच प्रसन्न होतील. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.